नक्की सांगा हा रोड कुठं जात असेल. तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सर्वांचा शुभ दिवस जावो. तर चला आज आपण तुम्हाला सांगितलं होतं दवाखान्यात जाणार आहोत, तर आम्ही आता निघलेलो आहोत दवाखान्यात. अर्चना झालेली रेडी, दवाखान्यात निघलोत आम्ही आता. तर बघू दवाखान्यात बाहेरून तुम्हाला नक्कीच दवाखान्यात दाखवायचा प्रयत्न करेन, तिथं किती गर्दी आहे काय आहे, है ना?
हो, तर चला आता आम्ही चाललो दवाखान्यामध्ये. सुचलंय का काय होतं?
हा थोडं तोंड सुजलं तिथं, कारण की ते डोकं दुखत आहे ना त्यामुळं. तर बघू आता दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर लोक काय सांगतात. आपण तिला पहिलं नेलं होतं 2-3 दवाखान्यामध्ये, तर तिकडून सांगितलं इकडं दवाखान्यामध्ये जायला. तर बघू भेटू दवाखान्यात गेल्यावर, कारण की पाऊस चालू आहे त्यामुळे बाहेरचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, जास्त दाखवणार नाही. डायरेक्ट भेटू आता दवाखान्यात गेल्यावर, है ना? तू बोलशील का नाही काही?
हो हो, आता चाललोत आम्ही दवाखान्यामध्ये. त्याच्या अगोदर तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. तुमची सर्वांची चाय पाणी झाली का? आमची चाय पाणी झालो, आम्ही चाय पाणी करूनच आता चाललो दवाखान्यामध्ये. तर बघू आता डॉक्टर लोक काय सांगतात.
चला दवाखान्यात चालली अर्चना बघा रिक्षात.
तर चला आता आम्ही बसलो बघा रिक्षामध्ये, आता चाललो दवाखान्यात. तर आता आम्ही चाललो बघा दवाखान्यामध्ये, बसलो रिक्षामध्ये. आता बघू जर रिक्षा तिकडे व्हिडिओ काढायला दिला तर आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवू.
हा भावाचा मुलगा आहे, तिकडे आई आहे, इकडे अर्चना आहे, इकडे मी आहे, इकडे दादू आहे. दादू आहे का? आहे का ना? दादू बोलत नाहीये.
दादू बोलतच नाही तर.
हा बोल.
हा,
आम्ही चाललो दवाखान्यात.
आम्ही सगळे चाललो दवाखान्यामध्ये आज.
लय गरिबानं फिरले दवाखान्यात.
तर बहिणीनो भावांनो, आता आम्ही रिक्षातून उतरलेलो आहे.
पैसे चला.
ते बघा प्रज्ञाचे पप्पा आणि त्यांची आई पुढे गेल्यात. मी दाखवते तुम्हाला.
तर हाय मित्रांनो, आपण आलो दवाखान्यापाशी. आता आपण जस्ट दवाखान्याच्या बाहेर उभा आहोत. तर बघू दवाखान्यामध्ये किती गर्दी आहे. बाहेर तर खूप गर्दी दिसते. तर चला भेटू दवाखान्यात गेल्यावर, दाखवतो तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने.
बघा तुम्हाला एक दाखवते इकडचा असा नजारा आहे.
हे इकडे गार्डन बघ कसं आहे.
गार्डन पण आहे बघा, ते तिकडे माझ्या सासू थांबलेल्या आहेत.
बरं चला, परमिशन आहे का नाही माहित नाही आम्हाला व्हिडिओ करायला, स्टॉप करा.
तर चला आता आम्ही तुम्हाला दाखवू दवाखान्यामध्ये गेल्यावर. जर व्हिडिओ काढू दिला तर आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू.
हा या हॉस्पिटलच्या बाहेरचा पूर्ण नजारा आहे. बघू शकता तुम्ही कशी भीड आहे. हे गार्डन आहे, त्याच्या बाजूला गाड्या पार्किंग करायला जागा आहे. हॉस्पिटल खूप मोठा आहे. हा कुठला हॉस्पिटल आहे तुम्ही सांगा आम्हाला कमेंट करून.
कमेंटमध्ये नक्की सांगा बहिणीनो भावांनो, हे हॉस्पिटल कुठलं आहे.
तर हे बघा आले दवाखान्याच्या जवळजवळ. या ना, या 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 या.
चला लवकर, पेपर बंद होईल.
चला, उशीर व्हायला लागलाय.
हा चला पटकन. हा आहे दवाखाना.
चला फ्रेंड, आम्ही घेतो.
इकडं दादू आणि आमचे प्रज्ञ आहेत. हाय का? हाय. हे बघा माझी आई आहे तिथं, आईला पण आणले दवाखान्यामध्ये आम्ही. खूप भीड आहे, तर चला भेटू नंतर. अर्चनाचा नंबर ते बघा, तिथं अर्चनाचा नंबर आलेला आहे. अर्चना लागलेली नंबरला. बघू आता ते तिथं दादू आहे, खिडकी क्रमांकावर आलेले आहेत ते. तर चला भेटू आता दवाखान्यात गेलो, डॉक्टरला भेटल्यावर. दादू कसा खेळतोय दवाखान्याच्या बाहेर बघू शकता. खूप मोठा दवाखाना आहे. अर्चनाला तिकडे पाठवले आता एक्सरा काढायला. खूप भीड आहे दवाखान्यामध्ये, एकदम जबरदस्त. खूप मोठा असा हॉस्पिटल आहे हा.
ए दादू चल. असं गार्डन वगैरे आहे दवाखान्याच्या बाहेर. अर्चनाला एक्सरा काढायला पाठवले कारण की तिच्या डोक्याला आरामच नाही, ती गेली एक्सरा काढायला. आता एक्सरा काढून झालेला आहे है ना. अर्ध्या घंट्याने तिला बोलवलं आहे, कारण आतमध्ये आपण व्हिडिओ नाही काढू शकत. खूप मोठा हॉस्पिटल आहे हा, तुम्ही बघू शकता. इकडून पण दिसत असेल तुम्हाला बघा, खूप मोठा म्हणजे खूप मोठा हॉस्पिटल आहे हा. पाठीमागं वाईट वाईट येते ना, आता दिसत असेल बघा. कारण की आपण इकडे बाहेर आलो थोडंसं, त्यामुळे हॉस्पिटल तुम्हाला दिसत नाही. मी नक्की दाखवतो तुम्हाला पाठीमागून, बघू शकता तुम्ही. मस्त बाहेर गार्डन वगैरे बनवलेलं आहे मस्तपैकी.
आता आम्ही आलेलो बाहेर, कारण आतमध्ये व्हिडिओ काढू देत नाहीत ना, त्याच्यामुळं एक्सरा काढून झालाय माझा.
हां
तर ते बोलले तुम्ही अर्धा तासाने रिपोर्ट घ्यायला या एक्सराचा.
बघू आता अर्चनाच्या रिपोर्टमध्ये काय येते. तर दादू वरती जाऊ नको तसं, दादू वरती गेल्यावर.
बघू आता काय येत आहे रिपोर्ट मध्ये, तर नक्कीच आम्ही तुम्हाला पुढचा पण व्हिडिओ दाखवू.
आणि बघा गार्डन वगैरे कसं आहे, खूप मस्त वाटतंय, बघू शकता तुम्ही. हे बघा ह्या साईडला तर किती छान वाटते ना. आणि बाहेर पाऊस वगैरे येतोय.
इकडं पाऊस नाही येत ना.
हे दादू आहे आपला, दादू वरती गेला होता. पाऊस येतोय वरती, तो काय पण झाडामुळे पाऊस लागत नाही आपल्याला. बाहेर खूप पाऊस चालू आहे. आणि हॉस्पिटल पण खरोखर खूपच मोठा हॉस्पिटल आहे हा. तर हा हॉस्पिटल आम्ही याचं नाव नाही सांगणार कुठे आहे काय आहे, तुम्ही कमेंट करून सांगा नक्की हा हॉस्पिटल कुठं आहे, कोणी बघितलं आहे का, है ना,
तर बहिणीनो भावानो कमेंटमध्ये नक्कीच सांगा, ज्यांनी कोणी हॉस्पिटल बघितलं असेल तर कमेंटमध्ये सांगा की हे हे हॉस्पिटल आहे म्हणून.
कुठलं आहे. हां मी दाखवतो तुम्हाला हॉस्पिटल इथून.
हा
हां तर चला बघू आपण हॉस्पिटल दिसतंय का. थोडं थोडं दिसतंय कारण आम्ही गार्डनमध्ये आलो तर सर्व झाडं वगैरे आहेत म्हणून दिसत नाही, कारण आतमध्ये आपल्याला एंट्री नाही, बाहेरच व्हिडिओ काढतो आम्ही, है ना. तरी थोडंफार तुम्हाला दाखवतो मी.
हो.
अर्चनाने लाईन वगैरे लावलेली काढला आपण थोडासा. तर चला मग भेटू अर्चनाचा एक्सरा आल्यावर. हॉस्पिटलच्या बाहेरचा नजारा. हा हॉस्पिटल इथून स्टार्ट होतोय, बघू शकता तुम्ही. खूप मोठा हॉस्पिटल आहे हा, पार लास्टपर्यंत त्या साईडपर्यंत हॉस्पिटल आहे हा, खूप मोठा आहे हा. डबल टिबल मंजिल आहे, तुम्हाला दाखवतो मी इकडे येऊन. हे बघा अर्चना लागली गोळ्याच्या नंबरला. आता बघू अर्चनाला गोळ्या भेटतात का, तर पटापट लाईनला लागली अर्चना गोळ्याच्या. चला बघू नंतर, नंबर अजून आला नाही, बघू आता नंबर आल्यावर. चला
तर बघा बहिणीनो भावांनो, तिकडे माझ्या सासूबाई थांबल्यात दवा गोळी घ्यायला, नंबर लावलाय त्यांनी. माझ्या गोळ्या झाल्या घेऊन.
सासू नंबरला कुठे उभा राहिली?
हे इकडं बघा, हे थांबलेले आहे, तिकडं दादू आहे. तर आता खूप वेळ झालाय आम्हाला दवाखान्यात येऊन, आता माझा अजून रिपोर्ट आलेला नाही.
तर चला चला, आपलं दवाखान्याचं काम झालेलं आहे. आईला पण आणलं होतं दवाखान्यात, तिला बी गोळ्या दिल्या तरी. तर आता इकडे बाहेर आम्ही दवाखान्याच्या बाहेर नाश्ता वगैरे केलाय.
तर
दादू इथे नाश्ता करतोय. तर चला आता भेटू घरी गेल्यावर. अर्चनाचा एक्सरा आला, एक्सरा आला का?
एक्सरा आलेला आहे, मी आता तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवते सगळं.
हा
आम्ही आता इकडे बाहेर आलो होतो नाश्ता करण्यासाठी, नाश्ता चहा पाणी झालेला आहे हे बघा.
अर्चनाला डायरेक्ट इथे एक्सरा काढला बघा, काय खूप ठिकाणी दाखवतो.
आणि पोरं कुठे गेले हे बघा, ते तिकडं आदर्श आहे आणि हे बघा इकडं दादू आहे.
हे इथं दादू, हे बघ हे आदर्श आहे. आदर्श इकडे ऐकत झालं का दवाखान्याचं काम?
हाय,
तुला दिलं की इंजेक्शन? याला बी इंजेक्शन दिले आता दवाखान्यात.
सगळ्यांचं झालंय आता काम. आता तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते मी एक.
चला मग भेटू घरी गेल्यावर दाखवतो अर्चनाचा एक्सरा आलेला. हे बघा चाललो आपण घरी. आले अर्चना तिकडे माझी आई, ते बघा इकडं दादू आमचा. दादू आहे का? दादू थंडा पितोय.
हाय,
हा रोड कुठं जात असेल सांगा कमेंट करून. आम्ही आता ब्रिजवर आहेत, ब्रिजच्या पलीकडे जायचं, खाली रोड आहे त्यासाठी ब्रिजवर आलो होतो. बघू शकता रोड. तर चला चाललो घरी आता, भेटू रिक्षात बसल्यावर. थांबा तुम्हाला रोड दाखवत असेल आणि ह्या साईडचा कुठं जात असेल हे बघा. झाला अर्चना काम तुझं?
काम झालेलं आहे आता, एक्सरा पण आणलाय, तर आता तुम्हाला मी घरी गेल्यावर नक्की दाखवते एक्सरा. चला आता आम्ही चाललो घरी, बाय.
हे बघा अर्चना नाही कसे बसले तिथं दादून, हे थकलेत चढून दादऱ्यावर.
आम्हाला आता लय कंटाळा आला म्हणून आम्ही थोडं बसलो, आता आधी थोडं बसतो आणि मग घरी जातो.
हा काम झालं, जाऊ आता घरी. इकडे माझी आई आहे, तिकडे अर्चना आहे, पोरं नाश्ता वगैरे करते. चला मग भेटू घरी गेल्यावर. आपण आता घरी आलेलो आहोत. इकडं आहे अर्चना है ना,
आता आम्ही आलेलो आहोत दवाखान्यातून, तुम्हाला आता घरात गेल्यावर दाखवू आमचा एक्सरा.
अर्चनाचा एक्सरा वगैरे आलेला आहे. चला आता बस घरात.
आता पाय दुखते तुम्ही
तू का नाही आली ना दीदी? दीदी आली नव्हती, ती घरीच बसली होती. ती काम नाही आली का माहिती, शाळेत बी नाही गेली, आमच्या संघ बी नाही आली दवाखान्यात. घरी बघायला मस्त चाललाय तिचा नाटापाटा. होय मस्त गाजरा बिजरा लावलाय, पावडरला काय लावायली.
नटापटा करायला.
तर चला तुम्हाला दाखवतो आम्ही आता अर्चनाचा एक्सरा वगैरे आणलाय, काय निघतंय आता. परत आपल्याला जायचं दवाखान्यामध्ये.
कपडे नाही धुतले, कपाट बघ.
तर चला बघू आपण अर्चनाचा एक्सरा. आम्हाला काय कळलं नाही कारण की डॉक्टर निघून गेले, टाइम खूप झाला होता. तर एक्सरा वगैरे आम्ही घरी घेऊन आलो, आता परत जायचं आहे आपल्याला. तर आपल्या व्हिडिओला नक्कीच सपोर्ट करा, आम्हाला नंतर परत जायचं दवाखान्यामध्ये.
हे बघा, हे आहे एक्सरा.
आता याच्यात काय आलंय काय माहिती नाही, तुम्ही म्हणता ना आम्ही खोटं बोलत होतो. तर बघू शकता तुम्ही अर्चनाच्या डोक्याचा एक्सरा आहे हा. हा बघा. तर बघू आपण आता काय प्रॉब्लेम आहे काय नाही. अजून डॉक्टर आपल्याला भेटले नाही. हे बघा इकडे डोका आहे, हे बघा हा पाठचा आहे एक्सरा आहे, हा पुढचा आहे.
तू काय करत होता?
तर बघू आता काय सांगतात काय नाही. अर्चना तर खूप टेन्शनमध्ये आलेली, तिला गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत, कारण की अगोदरच एक्सरा लिहून आणि गोळ्या वगैरे लिहून दिल्या होत्या.
हे बघा, ह्या गोळ्या दिल्या,
तर एक्सरा काढायला टाइम गेला. तर बघू आता अर्चनाला
ह्या गोळ्या दिलेल्या आहेत आणि एक्सरा पण आणलेला आहे. आता आम्हाला डॉक्टर भेटले नाही, त्याच्यामुळे आम्ही घरी आलो. बघू आता आम्ही उद्या किंवा परवा जाऊन एक्सरा दाखवून नक्कीच तुम्हाला तो पण व्हिडिओ आम्ही दाखवू.
नक्कीच दाखवू काय सांगतात काय नाही अर्चनाला. आता अर्चनाचं तर खरंच धक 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 व्हायला लागले, काय निघते काय नाही एक्सरा, कारण की आम्हाला एक्सरा कळला नाही आणि सांगितलंही नाही डॉक्टर लोकांना. तर चला मग भेटू नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू. अर्चनाला आता बोलवलंय उद्या परत, तर जाऊ उद्या दवाखान्यात परत.
तर आपला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर चला मग भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाबा घ्या काळजी, सगळ्यांची काळजी घेतलीच पाहिजे. बघा आता नॉर्मल डोकं दुखत होतं, एक्सरेपर्यंत पोहोचलो आपण. आता एक्सरा काढला तिथं बघू काय सांगतात डॉक्टर.